वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिरपूर-वरवाडे नगरपरिषद निवडणुकीत ताकदवान शक्तिप्रदर्शन. चिंतनभाई पटेल व भूपेशभाई पटेल यांचा उमेदवारी अर्जापूर्वी भव्य संकल्प मेळावा संपन्न. शिरपूर-वरवाडे नगरपरिषद निवडणूक संकल्प मेळाव्यात मान्यवरांची दणदणीत उपस्थिती, कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी शिरपूर-वरवाडे नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल आणि नगरसेवक पदाचे उमेदवार माननीय भूपेशभाई पटेल यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भव्य संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला कार्यकर्त्यांचा जबरदस्त उत्साह, ढोल ताशांचा गजर आणि घोषणांनी परिसर दुमदुमला. या उत्साहवर्धक संकल्प मेळाव्याला राज्यातील आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवरांची प्रतिष्ठित उपस्थिती लाभली. पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, माजी मंत्री अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माजी आमदार कुणाल पाटील तसेच माननीय नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आगामी निवडणूक पराभूत न होणाऱ्या आत्मविश्वासाने लढविण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या मंचावरही प्रतिष्ठेची मांदियाळी पाहायला मिळाली. उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार राघवेंद्र भदाणे, धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, धुळे ग्रामीण माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, धुळे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, माजी जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल आदींचा समावेश होता. नेत्यांनी संकल्प मेळाव्यात उपस्थित कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांना विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. त्यांच्या भाषणांनी उपस्थितांमध्ये नवा जोश, उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण केलाय. मेळावा संपल्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या जल्लोषात आकर्षक फटाके, बॅनर, फ्लेक्स, ढोल ताशांचा गजर आणि जयघोषात भव्य रॅली काढण्यात आली. संपूर्ण शहरात निवडणुकीची रंगत वाढवणारा हा संकल्प मेळावा आणि शक्तीप्रदर्शन दीर्घकाळ स्मरणात राहील, अशी चर्चा जनतेत रंगली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रवींद्रदादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.